हो दादा.
एक पोकळी तयार झालेली आहे, परंतु त्यांनी केलेलं काम हे अजरामर राहणार आहे. माझ्या मतदारसंघाच्या वतीने त्यांना भावपूर्ण आदरांजली.
धन्यवाद सौरभ साहेब. यानंतर पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम पाटील लांडे, आपणास विनंती, आपण श्रद्धांजली अर्पण करण्यात यायचे. त्यानंतर श्रीरामपूरचे माजी आमदार भाऊसाहेब कांबळे साहेब.
मी माझ्या श्रीरामपूर तालुक्याच्या वतीने
महाराष्ट्रामध्ये खर तर गोरगरीब जनतेसाठी काम केलं, ते महत्व आज आपल्यामधून हरपत आहे. मी खरं तर पुणे जिल्हा परिषदचा ज्या टायमाला अध्यक्ष झालो, मी एक सर्वसामान्य माणूस, पण आदरणीय पिचड साहेबांमुळं मी सुद्धा शरद पवार साहेबांच्या जिल्ह्याचा अध्यक्ष होऊ शकतो, एवढी मोठी ताकद खरं तर या नेत्यामध्ये होती. आणि म्हणून नुसती ताकद नव्हती तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कान्याकोपऱ्यामध्ये गोरगरीब जनतेला जीव लावणारा नेता, गोरगरीब जनतेला न्याय देणारा नेता आणि खऱ्या अर्थानं समाजाच्या हक्कासाठी लढणारा नेता परत असा जन्माला येणे नाही. माजी फुरगे साहेबांनी सांगितलं, मोघे साहेब, अनेक ज्येष्ठ नेते या ठिकाणी आहेत, परंतु हे धुरंध आवाज आणि आदिवासी समाजाचा राखणदार खरं तर महाराष्ट्रामध्ये प्रसंग कोणता असू द्या, मग त्या ठिकाणी आरक्षणाचा प्रश्न असू द्या, समाजावरती अन्यायाचा प्रश्न असू द्या, त्या प्रश्नाला वाचा फोडणारे आणि गरीब जनतेला खरं तर न्याय देणारा नेता आज आपल्यामधनं गेलेला आहे. मी तर असा म्हणेल, पिचड साहेब कुणाच्या तरी रूपाने परत जन्माला यावं अशा प्रकारचे मगाशी यांचे समर्थक त्या ठिकाणी होते, खरं तर डोळ्यातून अश्रू येत होतं. मला या ठिकाणी सांगायला खरं तर साहेबांबद्दल शब्द शिल्लक नाही. अशा प्रकारचा नेता आज आपल्यामधून गेलं. ही गर्दी आहे, ही त्यांच्या कामाची पावती आहे. इथं पाय ठेवायला जागा नाही अशा प्रकारचं खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्य माणसापासून तर सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी, या राज्याचे मुख्यमंत्री आणि सर्व नेते मंडळी येऊन गेलेले आहेत, अजूनही काही येतात. आणि म्हणून असो, खरं तर साहेबाच्या जाण्याने जी या महाराष्ट्रामध्ये पोकळी निर्माण झालेली आहे, ही माझ्यासारखा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मला खूप दुःख होतं का साहेबांसारखा माणूस परत या आदिवासी समाजामध्ये जन्माला येणार नाही आणि आदिवासी समाजाला न्याय मिळणार नाही अशा प्रकारचा नेता आज आपल्यामधून हरपलेला आहे. आणि म्हणून मी सर्व समाज बांधवांच्या वतीनं, माझ्या जुन्नर तालुक्याच्या वतीनं आणि पुणे जिल्ह्याच्या वतीनं आदरणीय पिचड साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती.
यानंतर माजी आमदार भानुदास मुरकुटे साहेब आणि त्यानंतर राज्याचे माजी शिक्षण मंत्री प्राध्यापक वसंतराव पुरके सर.
आज आपण मोठ्या दुःखद अंतःकरणाने कैलासवासी.